फिर हेरा फेरी movie सारखा काहीसा सीन मुंबई येथे घडला. होय, 3 लाख गुंतवणूकदारांना 500 कोटींचा चुना लावून टोरेस कंपनी रातोरात झाली फरार. नेमकं लोकांना कसं गंडवलं पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि पाहत रहा Ek Number. तर ही टोरेस ज्वेलरी कंपनी काही महिन्यांपूर्वीच दादरमध्ये सुरू झाली आणि यांनी पैसे दाम दुप्पट करून देण्याच्या काही स्कीम आणल्या. तुमचे पैसे एका आठवड्यात 60% वाढतील अशी हमी दिली, त्याचप्रमाणे पैसेही मिळाले. सोबतच गुंतवणुकीच्या बदल्यात मोइसिनाट नावाचा स्टोन त्यांच्या रकमेनुसार दिला जायचा. पण हा स्टोन मात्र खोटा आहे हे लोकांना कुठे माहिती होतं. पुढे जो कोणी या स्कीमसाठी गुंतवणूकदार आणेल त्यांना तब्बल 20 रुपये मिळतील आणि ते सुद्धा दिले. पण हा सगळा लोकांना गुंडाळण्याचा डाव होता, कारण इथेच त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला. पुढे तब्बल एका आठवड्यात 11% मिळतील अशी स्कीम जाहीर केली. त्यासाठी लोकांनी होते नव्हते ते सगळे पैसे लावले. काहींनी कर्ज काढून तर काहींनी घरे विकून पैसे लावले. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांना उच्चभ्रू इमारतीत घरे, गाड्या आणि दागिने अशा आकर्षक परताव्याचे आमिष दाखवलं होतं. अवघ्या काही दिवसांमध्ये व्याजासह संपूर्ण रक्कम परत मिळेल या आशेने गुंतवणूकदारांनी अजून पैसे गुंतवले. मात्र 2 आठवड्यांपासून पैसे न मिळाल्याने गुंतवणूकदारांनी थेट ऑफिस गाठल्यानंतर हा फसवेगिरीचा प्रकार समोर आला. गेल्या वर्षभरात आतापर्यंत 13 कोटींची फसवणूक झाल्याचा आरोप असून हा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. या प्रकरणी दादरच्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CEO Taufiq रियाज उर्फ John Carter, Sarvesh Surve, Victoria Kovalenko, Tania Kasatova, Valentina Kumar अशी 5 जणांची नावे आहेत. आता मात्र लोकांना त्यांचे पैसे परत मिळतील का, फरार झालेल्या आरोपींचा शोध लागेल का हे पाहावं लागेल. आणखी एक, सोप्या पद्धतीने कधीच पैसा कमवला जात नाही, त्यामुळे पैसा डबल अशा कोणत्याही स्कीमला बळी पडू नका, सतर्क रहा. माहिती आवडल्यास आपल्या Ek Number YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.